तुम्ही सगळे काही आहे का नाही, म्हणजे कसं करायचं तसं करा. पण हे 4 दिवस म्हणले वारीच्या लोकांची गैरसोय. आज तुम्ही आले तर आज फक्त आम्ही हे ट्रेलर दाखवला ट्रॅक्टरचा. उद्या तर आम्ही सगळ्या जिल्ह्यातले अख्खे कार्यालय बंद करणार होतो. आणि म्हणलं उद्याच्या उद्या का, उद्याचे दिवस वारे पंढरपूरचे वारकरी आमचे नगर जिल्हा पास करून जातात. परवा दिवशी अख्खा चक्काजाम करून टाकणार होतो. आणि मग परवा दिवशी चक्काजाम केला का त्याच्या दुसऱ्या दिवशी ना तुमच्या सगळ्यांचं परमिशन घेऊन ना 1000-2000 ट्रॅक्टरची यंत्रणा लावून ना डायरेक्ट मंत्रालयाच मोर्चा काढायच्या डोक्यात होतो माझ्या. हे असं हाय सिस्टीम. तर मग तुम्ही आता नाही नाही, पॅटर्न नाही.
लंके पॅटर्न नाही.
तर मग मला तुम्ही काय विषय नाही, तुम्ही सांगा हे लोक काय म्हणजे उभे चर्चा नको व्हायला मार्केटमध्ये, काय 2 दिवस बसते आणि उठून गेले हे नको. मी तर असं पण ठरवलं होतं, म्हणजे माझ्या पुढे 2 पर्याय होतो. उद्या सोमवारी म्हणलं सकाळ सकाळी ना मग डायरेक्ट बिना अन्न पाण्याचंच बसलो असतो मी. तसं काय नाही, मी लय हट्टी माणूस आहे. मी केलं नाही उपोषण विपोषण काय, आमच्या तालुक्यात अण्णा हजारे आहेत ना, त्याच्यामुळे मला ती पण सवय आहे. गांधी होता येतं, भगतसिंग राजगुरू होता येतं. माझा तर डायलॉगच आहे बरेच जण, मी हात पण जोडता येतात आणि बाह्या पण वर करतो. <laughs> म्हणून तर जुळलंय ना, टिकलं. तुम्ही काय, तुम्ही कोणावर पण काय शर्यत लावायला काय हे काय साहेब. तुम्ही तर हे सगळं उकळून पेले आमच्यासारखे महाराष्ट्रातला. तुम्ही तुमचं काय निशाणा अचूक तसं आहे, बरोबर बाण मारताय. म्हणजे एकदा तर साहेब इतके हे आहेत ना, मी साहेब मला म्हणाले ते लोकसभा लढावं लागेल ना. म्हणलं साहेब मला काही जुळत नाही राव, म्हणलं मला हिंदी कळत नाही आणि इंग्रजी कळत नाही. मला म्हणले काय नाही तू निवडून ये. मी म्हणलं मला पर इमानात बसण्यापासूनची अडचण आहे का हो? आपण त्या लॉबीत होतो आणि मी तर अवघडच आहे. ते म्हणले काय नाही निवडून ये, एकदा जा शपथ घे परत जाऊच नको म्हणले, असं पण म्हणले ते. पण नाही आता जातो, काम पण करतो. पण तुम्हाला साहेब तुम्ही विश्वास टाकला, मी निश्चित आहे ना, निष्क्रियपणा जे असतो ना तो शब्दच खोडून काढणार मतदारसंघात. मी लोकसभा निवडणुकीत लोकांना शब्द दिला, पहिलं आंदोलन करीन म्हणलं शेतकऱ्यांच्या दुधाचं आणि कांद्याचं. पण मध्ये आचारसंहितेचं अडचण होती. मी तर म्हणलं 13 तारखेला निवडणूक झाली की 14 तारखेला ते नाही का एखाद्याचं लग्न झालं दुसऱ्या दिवशी मांडव वारा असतो, तो एकदा वारा झाला का 15 तारखेला आंदोलन करू. 15 तारखेला नगरला आलो तर मला काही कायदेशीर लोकांनी सांगितलं तू उमेदवार आहे, तो एखादा गुन्हा झाला दाखल झाला का डिस्क्वालिफाईड करता येते. म्हणलं नको बा तिच्या आईला एवढं कष्टाने केलं.
मग थांबलो मी. मग नंतर लगेच पदवीधरची लागली आणि ते 1 तारखेला 2 तारखेला निवडणुकी त्याचं संपलं, लगेच 4 तारखेला मिटिंग घेतली, 5 तारखेला सुरू केलं. म्हणजे ही सगळी माझी भूमिका तुमच्या पुढे मांडली. तुम्हीच सांगा फक्त हे साहेब सोडायचं नाही म्हणजे सोडायचं नाही. मी 8 दिवस थांबायला सांगा, 15 दिवस वारी झाली की मला सांगा. हे अभी नाही तो कभी नाही साहेब. हे लय अवघड परिस्थिती हो. लोक कर्जबाजार झाले, आत्महत्या केल्यात लोकांनी. हे फक्त काय होतं याच्यात आहे ना, लोक फक्त स्टँड 4 दिवसापुरतं आंदोलन करतात आणि 5व्या दिवशी न्यूट्रल होतात. एकदाच पंजाब सारखंच करून टाकीतो ना मी. खरं मला म्हणजे तुम्ही माझ्यापेक्षा अनुभवी आहे, तर मी वारी होस तर मला माहिती आहे सगळ्या वारीच्या अडचणी आहेत. तर तुम्हीच आम्हाला सांगा काय करायचंय आणि तुम्ही मला नंतर सिग्नल द्या आणि एकदा लढ म्हणा. मी खरं हटणारच नाही, हटणारच नाही. मी तर तुम्ही म्हणले ना पार मुंबईत पॅक करून टाक, 1000-2000 ट्रॅक्टरच घेऊन येतो आणि लोक पण घेऊन येतो. फक्त जर रस्त्याने जेवणा बिवणाची व्यवस्था करायला लावा कोणाला तर. म्हणजे आता माझी भूमिका मांडली बस, आता काय याच्यापेक्षा काय आता तुम्ही ठरवा. दोघं अजून वाटलंच हे नेते मंडळी, इथं राहुल दादा आहे, इकडे शिवसेनेचे शहर प्रमुख आहे, आपले डॉक्टर साहेब आहे, तिकडे आपले बाळासाहेब आहे, विक्रम भाई आहे, योगी आहे, आपला अभिषेकराव आहेत, इकडे रामेश्वर आता नवीन युवक जिल्हा अध्यक्ष झाले आहेत, कारले साहेब आहेत मागे, त्यांचा तर लय डीपमध्ये अभ्यास आहे.